आज सोमवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे राशी भविष्य. मेष, मनाप्रमाणे आर्थिक व्यवहार होतील, धनवृद्धी होईल, शुभ रंग पिवळा. वृषभ, आज महत्त्वाची कामे वेळेत पूर्ण करून घ्या, आळस टाळा, शुभ रंग निळा. मिथुन, प्रिय व्यक्तीची भे भेट होईल, त्यांच्यासोबत वेळ घालवाल, शुभ रंग गुलाबी. कर्क, विद्या अभ्यासात चांगली प्रगती होईल, एकाग्रता वाढवा, शुभ रंग केसरी. सिंह, वादग्रस्त विधानापासून स्वतःला लांब ठेवा, वादविवाद टाळा, शुभ रंग गुलाबी. कन्या, अतिविचारांचा शरीरावर परिणाम होऊ शकतो, चिंता टाळा, शुभ रंग लाल. तूळ, दुसऱ्यात बदल घडणार नाहीत, स्वतः बदला, शुभ रंग जांभळा. वृश्चिक, कामाच्या ठिकाणी आपला प्रभाव वाढेल, वरिष्ठ खुश असतील, शुभ रंग निळा. धनु, कामानिमित्त अचानक लांबचा प्रवास करावा लागेल, शुभ रंग निळा. मकर, घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया टिप्पणी करणे टाळा, शुभ रंग पांढरा. कुंभ, जोडीदाराचा आदर करा, उत्तम सहकार्य लाभेल, शुभ रंग निळा. मीन, खर्च वाढतील, मेहनत वाढवावी लागेल, यश मिळेल, शुभ रंग हिरवा. दररोज राशीप्रमाणे भविष्य. आपल्या राशीप्रमाणे हे राशीफळ योगायोग समजावा.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.